नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी एक व्हिडिओ अपलोड केला होता, आता झाला आहे संध्याकाळचा जेवणाचा टाईम आहे. आता आमचं चालू आहे संध्याकाळची जेवणाची तयारी करतोय, स्वयंपाक करायचा आहे. भांडे घासून घेतले आत्ताच आणि यांनी मला कांदा चिरून दिला, कोथिंबीर चिरली आणि आता बेसन बनवणार आहे आज. सगळ्यात सोपी आणि पटकन बनणारी रेसिपी आहे ना.
हम्म.
तर आता चालू आहे आमचं आवरायचं.
काय पाहिजे तुला?
बेसन हे करताय ना. मिरची संपलेली आहे पण यांनी ठेचा बनवलेला होता, म्हटलं आता तोच टाकता येईल, खराब नाही पडत.
पैसा आहे.
लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे है ना.
हम्म.
तर आज एका ताईंची कमेंट आली होती की तुमचं घर दाखवा. दाखवू का घर?
हा, काय म्हणे?
घर दाखवा म्हणून कमेंट आली होती.
घर दाखवा.
हां, दोनच रूम आहेत, तर चला तुम्हाला आज घर दाखवते. हां, तर राडा काही नाही आहे, हे बघा अशी आहे.
राडा केलाय सगळा तिकडं.
इकडे टी व्ही आहे, कूलर आहे आणि तिकडे कॉट लावलेला आहे. बाकी तिकडे देवारा आहे. आणि ह्या साईडला आम्ही छोटासा सेटअप केला होता टेबल वगैरे लावून. इथे बघा चेअर अगोदर हे इकडं होतं है ना, पलीकडं होतं, नंतर हे काल मी चेंज केलं.
पलीकडं हा टेबल टेबल अलीकडे वापरला.
तर इथे बघा हे ट्रॉफी वगैरे ठेवलेली आहे, सर्टिफिकेट आहे, बाकी मोबाईल आहे. इथं तारक मंत्र, एक ताई बोलल्या होता की तारक मंत्र वगैरे ऐकत जा, तर त्या आहे, ऐकत असते मी मॉर्निंगला मॉर्निंगला दुपारी संध्याकाळच्या टायमिंगला ऐकत असते. बाकी माझं लॅपटॉप आहे. तर अशा दोन रूम आहेत फक्त आणि रेंटनीच आहेत, बघू शकता है ना.
हम्म.
आणि इकडे किचन आहे, किचन बघू शकता असं आहे. आणि इकडे फ्रीज लावलेलं आहे. तर असं आहे छोटंसं रूम.
इकडे बाथरूम आहे आतमध्ये.
हां, तिकडे आंघोळीचं बाथरूम आणि कपाट बघू शकता इकडे लावलं आहे कोपऱ्यामध्ये ह्या साईडला. आणि मांडणी
दिवसा दाखवायचं होतं, दिवसा एकदम छान दिसलं असतं ना.
दाखवलं आता. <laughs> सकाळी परत दाखवा तुम्ही, सकाळी परत बनवा.
दिवसा पाहिजे. हं? चला आवर मग, तिकडे जायचं ना तुला?
हो, आज माझ्या मम्मीकडं आमची काय म्हणतात ढोळ जेवणाची तयारी पण जोरात चालू आहे.
हं?
पाहुणे पण आता हळूहळू यायला सुरुवात झाली आहे. तर आज माझ्या आजी पण आली आहे, पप्पांची मम्मी, आणि आजीची माझ्या बहीणसुद्धा आलेली आहे, म्हणजे ते पण माझ्या आजीच लागतात.
पावाजी
तर हां, पावाजी. तर <laughs> मग आता सगळेजण पावाजी पावाजी म्हणतात, मग आम्हाला बी सवय लागली तसं बोलायची.
पावाजी माझं बरोबर आहे.
तर आपण थोड्या वेळाने जेवण वगैरे करून जाऊ त्यांच्याकडे, कारण आईने ना सीताफळ घेतलेले आहे. मला सीताफळ खूप जास्त आवडतात. तर जेवण झालं की मी खात असते, ते पण घ्यायचे आहेत, त्यासाठी पण जायचं आहे है ना. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर आता आम्ही पहिला सगळ्यात अगोदर स्वयंपाक करून घेतो आणि परत भेटतो. हां,
हम्म.
मग
मग काही नाही,
झालं का तुझं?
माझ्या आता चपात्या झाल्या. त्यांनी भाजी टाकली बघा फोडणीला, लय मदत करतात माझी बरं. कांदा बी चिरला, भाजी बेसन बेसन टाकलं.
भाजी नाही, भाजी नाही, भाजी नाही, बेसन. काही ठिकाणी पिठलं म्हणतात.
हम्म माहिती आहे मला. झुमका भाकर, भाकर नाही चपाती केल्यात. <laughs> यांनी कांदा चिरला मस्तपैकी नाही का, बेसन बिसन बनवलं. मग मी पीठ मळून घेतलं. आता गरम गरम चपात्या टाकल्या आणि मिळून स्वयंपाक करतो आत्ता आता.
आत्ता आत्ता.
हा मग पहिले मी बिमार होते तेव्हा तुम्हीच करायचे ना, मग आत्ता आत्ता चालू झालं माझं स्वयंपाक करणं.
हम्म, हम्म.
नाही तर मी मस्तपैकी झोपेला असायची. चार महिने तर आपण मस्तपैकी झोपलेले, सकाळ संध्याकाळ हातात ताट भेटायचं मला. आत्ता आत्ता मस्त थोडंसं उठायला लागले है ना.
हम्म.
तुमचं झालं का नाही जेवण? तर इकडं बेसन शिजतंय, गॅस पण आधी मध्ये विजायला लागलाय.
कमी झाला आता. दुसरं एक टाकी लावावं लागेल आपलं.
हो ना.
बरं झालं आणून ठेवली आपण.
ओ काय करताय?
बरं झालं आणून ठेवली म्हणलं.
माझा भात लावायचा, भाताशिवाय जेवण अधुरं आहे.
काजलाला जरा हलव.
थांबा ना, माझी चपाती जळण दोन मिनिटं फक्त.
खाली लाग. हम्म.
भाताशिवाय कोणाकोणाचं जेवण अर्धवट असतं सांगा बरं कमेंट्समध्ये. कारण हो मग भात पाहिजे की थोडा तर पाहिजे, संध्याकाळचा भात खाल्लेलं चांगलं असतं है ना.
भात लावायचा आहे तुला? भातावर ली काजल.
मग पहिलं पण मला भात लागायचा माहितीये का.
नुसता भात लागतो, नुसता भात.
मी कॉलेजमधून आले ना, माझी आई कुकरभर भात करून ठेवायची, मी भातच खायची.
हम्म.
मला लय आवडतो मसाले भात, पण तेव्हा लय आवडायचा.
शाळेत पण भात खात जात होती का फक्त?
शाळेमध्ये काय, अरे शाळेचा भात आता काय चला कबूल करते, खायला जायची असं काय नाही, पण छान लागायचा, आवडीनं खायचं, सगळे खायचे, मी पण खायचे.
<laughs> शाळेत आमच्या इथं पण मस्त असायचा भात, कारण घरचं काय जेवणच नसायचं.
आम्हाला शनिवारची आम्हाला शनिवारची भेळ मिळायची आणि बाकीचं मग मसाले भात वगैरे ते राहायचं सगळं.
आम्ही सकाळी हां आमच्या शाळेमध्ये तर मस्त खिचडी असायची. आम्हाला एवढ्या साईजच्या आमच्याकडे वाट्या दिलेल्या होत्या आम्हाला, त्या कायम आमच्या दप्तरामध्ये असायच्या.
नाही माझ्याकडे वाट्या नव्हत्या, मला टिफिन द्यायची आत्या, छान छान असायचं जेवण.
हं?
पण शाळेच्या भाताची मजाच वेगळी म्हणतात ना.
हं.
मग ह्याच्यात घ्यायचो झाकणामध्ये वगैरे भात खायचो.
पहिले पहिले वाट्या नव्हत्या. अगोदर तर आम्ही डायरेक्ट पेपर वगैरेच फाडायचो. अं, वह्याची काय ते वह्याचे कागद वगैरे मधले डबल पेजेस काढायचो, डायरेक्ट खिचडी अं, त्याच्यावरती घ्यायचो, त्याच्यावरतीच खायचो दुपारचा.
मला तर मला तर बालवाडीपासून आठवण येते माहितीये का.
हम्म.
भात पण भेटायचं ते, अजून कडधान्य असायचं, अजून ती सुकडी नसते का सुकडी सुकडी, ती तर माझी जाम फेवरेट होती.
हम्म.
आता नाही बरोबर, आता खराब आहे. आता बरोबर देत नाही ते.
हम्म पॅकेट्स भेटायचे पहिले,
पहिले चांगले असायचे, आताचे कसे करतात काय माहिती.
पण लय मिस करते.
बंद कर.
दोन दोन तीन तीन पॅकेट्स आणायचं बालवाडीतून. माझा भाऊ आणि मी आम्ही दोघं सोबत होतो बालवाडीला, है ना?
हम्म, ठीक आहे.
तुम्हाला नाही माहिती, आम्हाला माहिती असणार.
हम्म?
मी म्हणते आहे ना हो? असं म्हणलं मी, म्हणलं मलाच माहिती असेल ना, मी तुम्हाला विचारते. शिजला असेल बेसन, बंद करू का आता?
काय माहिती, राहू दे थोडं, त्याला हलव तर, हलवलं नाही त्याला.
नको, लय लागल खाली. तर बघा कसं बनवलंय बेसन ह्यांनी. वन टू थ्री और बाप
उघडत नाही.
मस्त झालंय. खाली लागायला हो, बंद करा गॅस, गॅस बंद करा. झालंय,
बंद आहे गॅस, तू बंद केला आणि मला सांगते बंद करायला.
झाला घ्यावं. असं बेसन बनवलंय. तव्यावरचं बेसन तर एक नंबर लागतं. तुम्ही म्हणले ना असं का झालंय, ते तेल जादा झालं, हम्म, वर तरी आली.
मला नाही कळलं, मी तीन तीन पळ्या टाकल्या त्यात.
तव्यावरचं बेसन तर लय भारी लागतं बाबा. मला पहिलं नव्हतं माहिती तव्यावरचं बेसन.
काजल्स रेसिपी.
अ काजलच रेसिपी प्रत्येक व्हिडिओ मध्ये. <laughs> काजलला स्वयंपाक येऊ नाही येऊ, काजलच रेसिपी. ह्या बघा चपात्या पण झाल्या. आता मी भात लावणार आहे, कारण भात मला पाहिजे असतो, है की नाही?
दुकानात.
धुकारा तर होते. आता ही खिडकी जर उघडली ना तर मरणाची किडी येते ना आतमध्ये, सगळे येऊन बसतील लाईटावरती.
हम्म, भरपूर केले बाहेर.
तांदूळ निसून घेते. बस झाला माझ्या पुरता ना.
हम्म.
तुम्ही तर काय चपातीच खाता.
पहिले आवडायचा शाळेत असताना, मला आता आवडत नाही, आता खाऊ वाटत नाही, कारण भात खाल्ला की मला थोड्या एक दीड तासाने परत भूक लागते, त्यामुळे मी भात खात नाही.
माझा विचारूच नका. आता आत्ता पहिली नव्हती उठत मी अशी रात्रीची, ना आता आता जास्त उठते मी आधीमध्ये.
पहिले अगोदर पर्याय नव्हता, खिचडी खाय खाल्ले खावंच लागायचं.
पहिलं माहितीये का तुम्ही कधी जर गावाला गेले ना आणि रात्री मी काय करायची, सा- जेवण म्हणजे भात बीत खायची ना, आणि मग रात्रीची भूक लागली ना मग उठून मॅगी खायची.
हम्म? हम्म. हम्म.
एकटीच भूतासारखी बसायची, अं, हे लावायची, तारक मेहता लावायची आणि बसायची.
आता
आता तुम्ही आहेत की तुम्हालाच उठवते. अहो कुकरला लावू का? त्याला लय टाइम लागल.
लाव कुकरला, थोडं टाकत्यात, मग पाणी जास्त टाकू नको, मग लय गाळगाळ होईल तो.
नाही ते शिजत वाफेवर नंतर.
हम्म?
जाम भूक लागले, दम पण निघा ना आता मला. आजच्या व्हिडिओची सुरुवात मी केली होती, कशी वाटली?
हम्म. चांगली अशीच करत जा सुरुवात.
सकाळ सकाळ नाही जमत, सकाळ सकाळ मी जरासं हे असते थोडंसं नाही का, झोपी आधीमध्ये होती नाही होती कधी कधी.
सकाळ सकाळी नाही जमत, मग संध्याकाळचा टाइम असला ना मग मी सुरुवात करत जाईन. भात बघा एवढंच मी कुकरला लावते. काय करू, दोन शिट्ट्यात पटकन होईल ते, पातेल्यामध्ये टाइम लागतो. पाणी टाका ह्याच्यामध्ये, मीठ.
माझ्यापेक्षा बडबडी काजल.
असं काही नाही, मला आत्ता आत्ता सवय लागली.
एकदा व्हिडिओ चालू झाला फक्त आपण बघत बसायचं काजलचं, मग बटर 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 चालू चालू झालं की झालं, मग बघायचंच काम नाही वीस पंचवीस मिनटं.
अं, काय हो असं बोलता?
काय केलं तो पान टाक
हे रोज म्हणतात कमी मिनिटाचा व्हिडिओ बनवणार म्हणून, पण काय होतं ना, व्हिडिओ ऑटोमॅटिक तीस मिनिटाच्या वर जातोच जातो कसा बी, है ना हो?
बघ का, बस का,
कमी मिनिटाचा का बनवायचा, नेटचा प्रॉब्लेम होतो.
बस का, बस का, तुला विचारतो मी, बस का?
टाका ना, मी बोलू राहिले ना. बरं झालं
परत म्हणशील पाणी कमी पडलं, पाणी कमी पडलं. तसं तसं कुकरमध्ये होत नाही तसं काही.
है ना हो? हो, कमी मिनिटाचा व्हिडिओ का म्हणतो आपण, तर अपलोड करताना त्रास होतो लोकांमुळे.
हां हा अपलोडला त्रास होतो, ते थोडं नेट नसतं त्याच्यामध्ये आपल्याकडे, आणि वायफाय पण नाही आपल्याकडे एवढा. फक्त इनमिन आमच्याकडं दीड जी बी तीन जी बी तेवढंच असतं.
माझ्याकडे जास्त असतो, पण मलाच पुरत नाही काम, रील्स बघण्यात वगैरे जातो.
माझा <clears throat> यूट्यूबसाठी मी ठेवत असतो यूट्यूब व्हिडिओ टाकण्यासाठी.
गरम पोळी.
दिवसभर व्हिडिओ वगैरे त्याच्यावर का मोबाईलमध्ये वापरत नाही मी नेट वगैरे.
तुमचं यांचं अर्ध नेट लय शिल्लक राहतं, ते अर्ध पण मीच वापरून टाकते.
हां मी जास्त मोबाईल वापरत नाही. मोबाईलमध्ये काही फक्त काय रील वगैरे बनवल्या तर बनवल्या, बाकीचं मग तसंच राहतो मोबाईल. बाकीचं मग काय वायफाय घेऊन संपवून टाकते. मग थोडाफार राहिला तर मग मी ते यूट्यूबचा व्हिडिओ आपला अपलोड करता येतो.
यूट्यूबला
आणि कधी जर नाही राहिला तर मग रात्री बारा नंतर अपलोड करतो मग मी कधी कधी.
कमी नेट माहितीये का यूट्यूबला लागतं, जर व्हिडिओ बघत असू ना तर यूट्यूबला कमी लागतं.
हां
फेसबुकला बघितलं, फेसबुकला तर लय पटापटा पटापटा संपून जातं, कारण त्याच्यावरती ते मूवीचे सीन्स असतात बघा, मूवी वगैरे हिंदी, तर ते बघत असले ना तर मग लवकर संपून जातं.
फेसबुकला ना
हां, इंस्टाग्रामला पण लवकर संपून जातं, इंस्टाला पण राहत नाही रील्स स्क्रोल करत बसलो.
चल घे जेवायला, तुला भूक लागली ना?
भूक तर लागली आहे, पण भात होतोय ना.
तू भाताशिवाय काय जेवणार का तू?
बरं जाऊ द्या, तर चपाती खाते एक, तोपर्यंत शिट्ट्या होतील चार. घेऊ का जेवायला मग?
घे.
कांदा खाणार तुम्ही बेसनासोबत?
मी आता दुपारीच तीन साडेतीनला मी जेवलो, त्यामुळे मला मला भूक नाही.
मी पण यांच्यासोबत जेवले. परत परत बाहेर गेलो, वडापाव खाल्ला, परत बाहेर नेलं, वडापाव खाल्ला, दोन वडापाव खाल्ले, ज्यू ज्यूस पिला, परत चहा पिला थोड्या वेळाने.
<coughs> भूक नाही. मी ठेचा चपाती खाल्ली.
मग आता परत स्वयंपाक केला, आता जेवायचं, भूक लागली परत.
घे मीठ घे, मीठ कमी आहे.
मीठ कमी आहे ना. हा, मला कांदा चिरायचा आहे.
तर मी कढई घेतो मग तिकडे.
बारका कांदा आहे का हो?
देतो मी तुला, धर.
का हो? मग तुमचा फोन नाही पकडते.
देतो ना. त्या साईडला इकडून पकड ना.
नाही ते कुठं.
तिथं कॅमेरा नाही आहे, इकडे पकड, काय होत नाही. तू कॅमेऱ्याच्या साईडला पकडल्यावर तेच होणार ना.
हां,
इकडे सरक, मी करतो तिकडे.
तर कसं वाटले आमची रूम ते पण सांगा. एका ताईंची कमेंट होती की दाखवा म्हणून. जास्त काय मोठी नाही आहे, आपलं छोटेसच आहे, दोन रूम आमची रेंटनी आहे है ना.
हम्म.
तर आता हे कांदा चिरतात, भात लावला, अजून शिट्टी पण झाली नाहीये. तर आज कपाट आवरणार होते, तर आज काय बाहेरच होतो, पाहुणे आले म्हणून तिकडेच फिरत होतो आम्ही. कपाट नाही आवरलं, त्यांचे कपडे अजून तिथेच पडलेत खुर्चीवरती.
परत आमच्याकडचे पाहुणे यायचे, माझ्याकडचे
हो ते पण येणार आहेत. कोण येणार पण ते तुम्हाला व्हिडिओ दाखवू आम्ही डायरेक्ट सस्पेन्स.
आल्यानंतर येणार आहे पण हो म्हटले, कारण एवढे गावाकडनं साडेतीनशे चारशे किलोमीटर आपल्याकडं आपल्यासाठी येणार आहे.
हम्म
पण कोणी येत नाही असं, किती जवळचं असलं तरी येत नाही कोण, पण या लागलेत.
हम्म जे एवढ्या लांबून येतं ना त्यांचाच खरा आपल्यावरती असतो, बाकीचे सगळे दिखावा असतो, काय असेल ते क्लिअर बोलतो है ना.
हम्म. हां. हम्म. बरं.
तर आता कांदा चिरलाय, एक शिट्टी पण झाली, अजून दोन तीन शिट्ट्या झाल्या का मग घेईन. तोपर्यंत भाजी पोळीच खाते हे ना.
ताट देतो तुला.
पाण्याची बाटली राहिली माझी, पाणी पण संपलं होतं आज जारचं. मग आज घरी आल्या आल्या पाणी घेऊन आलो बघा, ह्याच्यात टाकलं जारमध्ये, पाणी संपलं होतं. पाणी तसं जसं संपन तसंच आणतो आम्ही, आणून नाही ठेवत. दोन बाटल्या आहेत जारच्या, पण आणून ठेवतो है ना.
हम्म.
जेव्हा संपन तेव्हा जायचं, एक बाटली घेऊन यायची. अर्धी बाटली तर शिल्लक राहते जारमध्ये, पाणी टाकून अर्धी बाटली शिल्लक राहते थोडीशी. मग जाते ते दोन दिवस जाते ना आपल्याला, स्वयंपाक वगैरे करून पाणी पिऊन दोन दिवस एक बाटली आम्हाला जाते.
दोन दिवस.
किती शिट्ट्या झाल्या हो? तीन झाल्या ना?
पाच.
हो पाच झाल्या.
पाच. पाणी जास्त टाकलं तर.
तर किचन बघा, आमचं किचन एवढं आहे, मोठं आहे किचन.
पाणी जास्त टाकलं तर आता होतं. पाणी चाललं.
वाफेवर शिजून जाईल ना.
पाणी शिजलं होते ना.
मला तर जाम भूक लागली आता. ठेचा घ्यायचा आहे थोडा
नको मला. सकाळी सकाळी नको दुपारी.
घेते, खाऊ वाटलं तर खावा. जास्त तिखट नाही आहे हा वाला ठेचा, नॉर्मल आहे. लसूण मिरची आणि काय टाकलं याच्यात त्यांनी, कोथिंबीर.
तू तेल मीठ घेतलं त्यामुळे तिखट नाही लागला तुला, तिखट आहे तो.
हा का, लसूण छान लागतोय पण त्याच्यामध्ये.
हा. करू का बंद?
हम्म टी व्ही तर काय लावतच नाही बघा, टी व्ही आहे घरामध्ये पण काय टी व्ही यूज नाही करत जास्त, मोबाईलच असतो दिवसभर चालू, त्यातच जातो दिवस आमचा. बंद करा हो. या तर या जेवायला.
तर आता जेवण झाल्यावरती आपण जाणार आहे मम्मीकडं, कारण मला फ्रुट्स पण आणायचे आहे.
इथं राहू दे.
ते सीताफळ घेऊन ठेवलं तिने, ते आणायचे. आणि कोण आलं आहे घरी ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
तुला केळी पण घ्या ना तुला बाहेरून केळी
काय? हो, केळी पण संपले ना. फ्रूट लागतात रात्रीची भूक लागली कधी तर खाते मग. काल रात्री पण उठले होते, डाळ भात खाऊन झोपवले. तर या जेवायला. ओ धरा ना आता मोबाईल, मी वाढते ताट.
घे की आता जेवणच करायचं आता आपल्याला.
तिला लागतंय.
धर. काय हवंय तुला?
मोबाईल पाहिजे मला.
माझा
नाही, माझा वाला मोबाईल कॉटवरच राहिला, मी बसले म्हणून. मोबाईल शिवाय जेवण नाही मला.
मोबाईल शिवाय काय तुला कार्टून पाहिजे असतं?
आवडते मला.
मोटू पतलू काय म्हणतात त्याला, अजून काय बघते रे तू?
डोरेमॉन, छोटा भीम, अजून काय आवडतं?
डोरेमॉन, परत तारक मेहता,
तारक मेहता लय बघायची पहिले, आता आत्ता मोटू पतलू बघायला लागले. त्याचे काय म्हणतात भारी असते एपिसोड त्याचे पण.
परत काय तू ते काय बघते ते निंजा टेक्निक काय असते
हातोडी, निंजा हातोडी.
ते तर आपल्याला <clears throat> आपण नाही बघत ते.
पोकेमॉन कार्टून आहे बघा, पोकेमॉन ते पण लय बघायची मी.
आमच्या वेळेस लहानपणी फक्त कोणता कार्टून होता आमच्या म- मी बघितलेलं जास्त Tom and Jerry, Duck Tales, बदकाचं असायचं ते.
टॉम अँड जेरी पण लय जुना आहे. नाही? बघ.
परत एक लॉरेन हार्डी असं एक एक हे होतं, कॉ कॉमेडी शो होता एक, लॉरेन अँड हार्डीज ते एक होतं.
हां.
परत एक मी लहानपणी कोणतं बघ बघितलेलं होतं, आमच्याकडे ते केबल कनेक्शन झालं होतं, त्यामुळं आपलं मोगली, जुना मोगली बरं, नवीन नाही, जुना जुना
मोगली नाही, मोगली नाही, मोगली मी लग्न झाल्यावर बघायला लागले तुमच्यासोबत.
जंगल बुक, जंगल बुक.
आणि माहितीये का, नवीन नवीन लग्न झालं ना, हे मला आपल्याकडे इंटेक्सचा मोबाईल होता तेव्हा तुम्ही मला दाखवायचे ना, हातीम दाखवायचे, अजून काय दाखवायचे ते, अं, कसली स्टोरी होती ती, हा लिपलेला, हे हे बघायचे ना, मी पण बघायचं.
हां, अलिफ लैला,
आम्हाला ते येड लागलं होतं त्याचं सुरुवातीला.
अलिफ लैला छान होती. अलिफ लैला मी पहिले आम्ही बघायचो लहानपणी.
हा हातीम पण, अजून शक्तिमान, शक्तिमान पण होतं.
या जेवायला,
<laughs>
टाइमपास. चला मग या जेवण वगैरे करा, बघू आपण.
टाइमपास. हा जाऊ थोड्याच वेळामध्ये कोण आले तुम्हाला दाखवते. अं, माझी आजी आलेली आहे, आजीची बहीण पण आली, म्हणजे ती पण माझीच आजी आहे, पावाजी.
हम्म.
तर तुम्हाला घरी गेल्यावर व्हिडिओ दाखवते. तर आता जेवण करून घेतो आणि थोड्याच वेळात निघतो.
हम्म.
आजी इकडं बघ, इकडं बघ, तुझा लय दिवस झाला व्हिडिओच काढला नाही मी.
हिरो नाही काढला काढ मग.
हो दोघी बहिणी बहिणी आहेत.
अजून त्या सागर मामाच्या आई यायला पाहिजे होत्या, मज्जा आली असती.
हा. ती नाही येत आता सगळं. ती नाही जात कुठं, कुठंच नाही जात ती.
जेवली नाही
जेवली
जेवली ग.
मग बोलू नाही राहिली.
का बाई? काही नाही, आता आवरते ना.
भांडी घासते का?
आज सकाळपासून भांड्यावरच जोर चाललाय माझा आज सगळा.
पाय लंगडत.
अरे
उघडा की दार. आता चालू सगळा अंधार आहे इकडं.
अरे यार.
मी व्हिडिओ घेते ना म्हणून.
व्हिडिओ अंधाराचं.
हम्म आता चाललो ना घरी. तर हे बघा, हे दिले फक्त आईनं, सीताफळ दिले होते.
घरात खिडकी उघडी ठेवावं लागेल
का हो हा मिरचीचा वास यायला.
घरात जरा.
तर याच्यामध्ये बघा ॲपल दिले, तर ॲपल दिले आणि सीताफळ दिले. तर गाठण लय हे मारली होती ना
मी मारली ती डिकीट टाक डिकीट टाकलं होतं ना, तू जाम केला असं आता ते.
घट्ट, एवढं घट्ट. तर आत्ताच आलो घरी.
हम्म, मी म्हणलं तूच पीठ केलं का हे सफरचंद म्हणतात तू आतले खाल्लेच नाही, हे तर काय खाणार तू?
फ्रीजमध्ये ठेवलं. खाऊ नाही वाटत, ज्यूस पिते थोडा बाहेर. सुकून गेला ते बिचारे,
इथं टेबलवरती हे सफरचंद खाऊन घे. हे संत्रा आहे,
सुकून गेले तर डाळिंब पण सुकून गेले.
डाळिंब सुकले याच्यामध्ये.
हे केवढं दिलं तर पिकलंय का हो एखादं खायला? मला खाऊ वाटतं, छान लागते गोड. अजून मार्केटमध्ये कुठं दिसेना झाले ते.
तिनं झाडाचे तोडले का विकत घेतले? झालेले हे नरम आहे.
विकत आणले झाले का?
हम्म.
अजून नरम आहे का कच्चं आहे थोडं? हे चिक लागते.
नाही, उद्यापर्यंत आहे ना ते नरम आहे.
जाऊ द्या मग, उद्या खाईन. नाही लय नरम नाही ते, चिक लागते इकडे सगळं कच्चं असतं ते.
इथं एक
हां नको, नंतर खाईन, जाऊ द्या.
हे ठेवून मग इथं असं.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर आता हळूहळू येतील सगळे पाहुणे. आत्ताशी सुरुवात झाली. आत्ताशी माझी आजी आल्या दोन्ही पण. आता होईल सुरुवात है ना.
आजी पावाजी अजून तुझ्या मामाची हे काय म्हणते त्या अगोदरच आलेल्या त्या आजी.
<laughs> हो आजी ते येतील. हां त्या आजींना सोडून गेले तयारी करायला, आहेर वगैरे काय ते रिटर्न गिफ्ट द्यावं लागते.
तीन आजी आल्यात आता, तीन तुझ्या तुझ्या तीन आजी आल्यात.
हो अजून एक आजी यायची, एक बाकी आहे आजी.
तुझी का?
हो माझी आजी.
कोणती कोणती?
हां ते तिकडचे हडपसरच्या आजी आहे, त्या अजून यायच्या बाकी आहेत. एका दोघी जण आलेत, एक दत्तवाडीची आजी आले, एक माझी पप्पांची मम्मी आहे आणि एक आहे त्या हडपसरच्या आजी आहेत, त्या येतील आता.
हां
पण ह्या सख्ख्या बहिणी आहेत. <laughs>
ही आजी
हो सेम सेम दिसतात.
आता तुझ्या आत्याची बहीण पण येईल ना, बहिणी.
आत्याच्या बहीण ना, हां एकच आहे आत्याला बहीण माझ्या आणि एक भाऊ, तिघंजण आहेत हे सख्खे. बघू कोण कोण येत आहे असो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आजच्या व्हिडिओची सुरुवात मी केली होती, एंडिंग पण मी करणार आहे, करू का? तर कसा वाटला नक्की सांगा कमेंट्समध्ये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट्स करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. Bye bye, good night. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय चाललंय?
ठेव.
Bye bye.